नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा लापशी. त्याच्यासाठी इथं बघा मी गव्हाचा दलिया घेतलाय, म्हणजे भरड असते ती, जसं रवा कसा असतो तसं असते. आणि तेवढंच मी गुळ बी घेतलंय, असं गुळ खिसून घेतलंय, म्हणजे असं बारीक करून घेतले. आणि ड्रायफ्रूट घेतलेत, काजू बदाम. तुम्हाला आवडेल ते ड्रायफ्रूट तुम्ही घ्या. आणि थोडे सुंठ पावडर आणि बडीशोप घेतली अशी. इथे बघा कढईमध्ये मी आता तूप टाकलंय. तूप आता मी चांगली इतळू देते चांगलं. पहिले त्याच्यात मी ड्रायफ्रूट असे भाजून घेणार आहे, मस्त लागतात ते असे क्रंची. बघा तूप पण चांगलं असं नितळून घेतले. आता याच्यात ड्रायफ्रूट टाकून मी आता परतून घेणार आहे. हलकंसं आपण रंग चेंज करू आपला ड्रायफ्रूटचा. आणि काढून घेतलं का मग ह्याच्यात आपल्याला टाकायची एक भरड. इथं घेतली मी कपामध्ये, अशी एकच कप घेतली आहे. आता याला आपण चांगलं परतून घेऊ. हे बघा आता हे काढून घेते मी, मस्त असं कलर बदली झालाय बघा. आणि इथं एका साईडला असं काढून घेणार आहे मी. ह्याच्यात चांगले अशी परतून घेतले मस्त ड्रायफ्रूट पण. तुम्हाला ह्याच्यात जर खोबरं पण टाकायचं असेल टाकू शकता, वल्ल नारळ टाकायचं असेल टाकू शकता, असं बारीक कापा करून. मी नाही टाकत आहे. आता काढून घेऊ आपण. आता आपण तुपामध्ये ही आपली गव्हाची भरड आहे, ही पण आपण चांगली अशी परतून घ्यायची, भाजून घ्यायची मस्त, त्याचा कलर चेंज होतो तर आपल्याला हे बघा 3-4 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. बघा हलका हलका असं चेंज व्हायला लागलाय बघा, तूप गरम होतं म्हणून पटकन. हे बघा आपल्याला ह्याला चांगलं 2-3 मिनटं परतून घेऊ मस्त. याला असं एकदम असं सफेद सफेद होईल का मग समजायचं आपली भरड चांगली भाजली गेली आहे. हे बघा किती मस्त कलर चेंज झालाय बघा. जशी आपली खसखस कशी असते, रवा कसा असतो एकदम तसं झालं बघा. पहिले एकदम फिक्कं होता असं हलकं पिवळं, आता एकदम असा कलर चेंज झालाय बघा खसखस सारखा. आता इथं मी याला 3-4 मिनटं असं भाजून घेतलंय चांगलं. आणि इथं बघा पाणी गरम करून घेतलंय. हे बघा पाणी गरम केलंय अलग दुसरीकडे गॅसवर. आता हे आपल्याला थोडं थोडं याच्यात टाकायचं आहे, एकदमच नाही टाकायचं, थोडं थोडंच करून टाकायचं पाणी, एकदमच नाही टाकायचं बरं का पाणी याच्यात. आणि इथं मी बघा 3 कप पाणी घेतले, त्याच कपाने पाणी घेतलंय मी. आता मी इथे थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे याच्यात. हे बघा आता उरलेलं पण पाणी मी सगळं टाकून देते. आणि याला झाकण लावून आता चांगलं शिजू द्यायचं आपल्याला मऊसूद. आता बाकीचं थोडंसं पाणी मी ठेवते बघा अर्धा कप. आणि आता याला झाकण लावून आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि भरड अशी भाजताना बघा गॅस कमीच ठेवायची. आता याला झाकण लावून याला शिजवून घेणार आहे मी. हे बघा मस्त तेवढंच पाणी टाकून बघा मस्त असं मऊसूद शिजली बघा आपली भरड. आणि इथं बघा मी बारीक भरड घेतली, मोठी पण भरड येते अशी जाडसर असते जराशी. हे बघा किती मस्त तेवढ्याच पाण्यात मी शिजवून घेतली बघा. आणि ह्याच्यात काय पाणी कमी जास्त पडलं तरी चालतं, पण जास्त पडलं तर काहीच प्रॉब्लेम नसतो. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे बघा गूळ.
हे गुळ असं मी बारीक असं हे करून घेतलाय, तोडून घेतलाय. आता हे गुळ पण आपण चांगला असं मिक्स करून घेऊ. आणि तसं पण गुळाचं पाणीच होतं, तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज नाही. पुरा गुळ असा हे गरम आहे, त्याच्यामध्ये निथळून जाईल चांगला. पुरा असं मिक्स करून घेऊ आपण. आणि गॅस कमीच ठेवला आहे मी. हे बघा किती मस्त गुळ पण असा पूर्ण निथळला आहे बघा ह्याच्यामध्येच. हे बघा विरघळून घेतलाय मस्त असा गुळ पण एकदम मस्त बनवून तयार झाली आहे. सुंठ पावडर आणि बडीशोप आणि थोडंसं ड्रायफ्रूट आहेत ते परतून घेतले होते, ते पण आता याच्यात टाकून आता हे मिक्स करून घेऊ आपण. ह्याच्यामध्ये मी इलायची पावडर नाही टाकली. हे बघा किती मस्त झाली आहे का ना अशी मऊसूद, एकदम मस्त भारी लागते खायला. हे बघा किती मस्त बनवून तयार झाली आपली लापशी. आता गॅस करते मी बंद. बघा किती मस्त बनवून तयार झाली आपली मऊसूद एकदम रसरशीत लापशी. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.